Hey guys, welcome to my YouTube channel Lucky Bro Agri-Study. तर नमस्कार मित्रांनो, कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोबी, खरबूज किंवा काकडी ह्या तिन्ही पिकांमधील कुठल्याही पिकाची लागवड करत असाल किंवा केलेली आहे, तर तुम्ही ह्या तीन मोठ्या चुका टाळू शकता, ज्या मी इथून मागे करत आलो होतो, त्या तुम्हाला थांबवाव्याच लागतील, नाहीतर नुकसान तुमचेच आहे. मी तुमच्यासाठी एक गुप्त माहिती घेऊन आलेलो आहे, जी तुमचा लाखो रुपयांचा तोटा वाचू शकते. तर मित्रांनो, कोबी, खरबूज आणि काकडी ह्या तीन पिकांमध्ये आपण ज्या वारंवार मोठ्या चुका करत असतो, तर त्या चुका नेमक्या कोणत्या ह्या आता आपण पहिले समजून घेऊया. मित्रांनो, आपण करत आलेलो पहिली चूक ती म्हणजे गरजेपेक्षा जास्त पाणी देणं. मित्रांनो, कोबी, खरबूज आणि काकडी तिन्ही पिकांना पाण्याची योग्य गरज असते, पण जर तुम्ही त्यांना रोज जास्त पाणी दिलं तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. तर बघून घ्या, अशा प्रकारे आपल्या इथं रोपांमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे आणि त्यांचा प्रॉब्लेम या रोपावरती झालेला आहे. तर हे गरजेपेक्षा जास्त पाणी झालेलं आहे म्हणून मित्रांनो इथं पूर्णतः साचलेलं आहे आणि हे पाणी पावसाळ्यात पण इथं साचायचं, त्याच जागेवर साचलेलं आहे आणि हे पाणी जिरतही नाही, परत इकडं बेडवरती त्याचा अपटेकही होत नाही. तर हा पाणी इथं सांडपाण्यासारखा तयार होतो आणि ह्या पाण्यामध्ये बॅक्टेरिया आपल्याला आढळतो. तर त्यामुळे आपल्याला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या रोपांवरती झालेला दिसतो किंवा विल्टिंगसारखा प्रॉब्लेम आपल्याला पुढे जाऊन येऊ शकतो. तर बघून घ्या, आपल्या ह्या झाडाचा पूर्णतः विकास झालेला नाही. तर आपण ही सर्वात मोठी पहिली चूक करत असतो. मित्रांनो, ह्या तिन्ही पिकांना पाण्याचं व्यवस्थापन हे योग्य असलं पाहिजे, तरच आपल्याला पुढे त्याचं भविष्य दिसतं, नाहीतर आपल्याला विल्टिंग आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसू शकतो आणि पुढे जाऊन आपल्या लाखोंचा तोटा होऊ शकतो. या प्लॉटला मित्रांनो आपण ड्रिपच्या सहाय्याने पाणी देत असतो, परंतु इथं बघू शकता आपण असं पाणी साचलेलं आहे आणि सऱ्या पूर्ण ओल्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला पाणी साचलेलं इथं दिसत आहे. तर मित्रांनो, हा पाण्याचा अतिरिक्त वापर झालेला आहे आणि हा अनावश्यक पाणी इथं साचलेला आहे. मित्रांनो, तुमचाही कोबी लागवड करण्याचा प्लॅन असेल तर तुम्ही कधीच जुन्या ड्रिपचा वापर करू नका, कारण की मित्रांनो आम्ही इथं या कोबीच्या प्लॉटला जुन्या ड्रिपचा वापर केलेला आहे, परंतु काही ठिकाणी पाणी जास्त साचतं आणि काही ठिकाणी पाणी पडत देखील नाही, तर अशा प्रकारचा सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मित्रांनो, आपण कोबीच्या लागवडीसाठी नवीनच ड्रिपचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या संपूर्ण प्लॉटला व्यवस्थित पाणी पडेल आणि व्यवस्थित पाणी नियोजन आपल्याला करता येईल. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे आपण इथं काकडी या पिकाची लागवड केलेली आहे ह्या मल्चिंग पेपरवरती. तर आता सध्या ह्या स्टेजला काकडी आलेली आहे आपली, आता नुकतीच काकडीवरती आलेली आहे आणि दोन पानांवरती आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता जस्ट दोन दिवस झाली काकडी आपली दिसायला लागलेली आहे अशी.
तर I hope मित्रांनो अजून दोन एक दिवस दोन तीन दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण काकडी दिसायला लागेल. मित्रांनो, काकडी या पिकाची आपण बियाची लागवड केलेली असेल पूर्ण पूर्णतः मल्चिंगमध्ये, तर मित्रांनो आपल्याला जास्त प्रमाणात पाणी देणं गरजेचं नाही आहे, कारण सध्या थंडीचा सीझन आहे आणि आपण जर जास्त पाणी दिलं तर बी आपलं मध्येच कुजून जाऊ शकतं आणि उतरण्यास प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा तो आपल्याला तिची उगवण क्षमता आहे ती कमी जाणवू शकते. म्हणून आपल्याला कमी प्रमाणातच पाणी द्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला पाणी असं द्यायचं आहे की फक्त बेड ओला झाला पाहिजे आणि इथं फक्त असं ओलावा टिकून राहिला पाहिजे, जास्त पाणी वाहून जाता कामा नये असं पाणी आपल्याला द्यायचं आहे. बघून घ्या, अशा प्रकारे ओलावा आहे आणि इकडे आपल्याला खाली सरीमध्ये पाणी येऊ द्यायचं नाही. तर अशा प्रकारे आपण पाण्याचं नियोजन करणं आपल्याला फायद्याचं ठरू शकतं. मित्रांनो, काकडी आणि खरबूज सारख्या पिकांना किंवा कोबी सारख्या पिकांना आपण पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं नाही तर त्यांना बुरशीजन्य रोगांनी ग्रासलं जाऊ शकतं किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. तर तो कशा प्रकारे वाढू शकतो हे तुम्हाला मी आता दाखवतो. तर मित्रांनो, इथे हे आपण कुंदन या व्हरायटीचं खरबूज लागवड केलेली आहे. मित्रांनो, इथं आपण खूप मोठी चूक केली होती की आपण लागवड करण्या अगोदर दोन दिवस खूप जास्तच पाणी दिलं होतं या प्लॉटमध्ये, कारण की बघून घ्या अशा प्रकारचे भरपूर सारे ढेकळं होते आपल्या इथं जागेमध्ये आणि हा हे ढेकळं बसून जावं, हा पेपर व्यवस्थित बसलेला नव्हता, ते ढेकळं बसून दबून जातील आणि पेपर व्यवस्थित होतील ह्या कारणामुळे आपण जास्त पाणी दिला होता. पण त्याचा साईड इफेक्ट असं झालेला आहे मित्रांनो, सतत पाणी असल्यामुळं आणि पाण्याचा ओलावा जास्त असल्यामुळे बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे खरबूजच्या रोपांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे, अशी सफेद बुरशी आलेली आहे. तर मित्रांनो, पाण्याचं नियोजन करणं आपल्याला खूप खूप गरजेचं आहे आणि आपल्याला इथं विल्टिंगसुद्धा झालेली दिसते. तर अशा प्रकारे हा रोप आपल्याला इथं विल्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण जर पाण्याचं व्यवस्थापन योग्यरित्या केलं नाही तर आपल्याला अशा प्रकारचे दुष्परिणाम भोगावे लागतात आणि पुढे जाऊन आपल्याला त्याचा तोटा होत असतो. तर आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आपण इकडचे हे दोन तीन बेड हे आपण तीन तीन दिवस लेट लावलेलं आहे. तर ह्या तीन दिवसाच्या रोपांमध्ये थोडासा फरक आहे मित्रांनो, कारण की इकडं खूप जास्त जागा ओली होती तेव्हाच आपण लागवड केली होती, त्यामुळे जास्त विल्टिंगचं प्रमाण दिसत आहे आणि विल्ट झालेले झाडं जास्त आहेत. तसे आपल्याला इकडं विल्ट झालेले झाडं खूप कमी आहे. तर बघून घ्या, इथं आपण योग्य प्रमाणात पाण्याचा वापर झालेला आहे, म्हणजे पाणी व्यवस्थापन व्यवस्थित झालेलं आहे असं समजू शकता. आपण इकडं फक्त अर्धा तास नंतर पाणी सोडला होता आज, तर त्या अर्धा तासाच्या पाण्यावरतीच इथं ह्या तीन बेडवरती आपल्याला एकही रोप तुटाव झालेलं दिसत नाही किंवा विल्ट झालेलं दिसत नाही.
तर आपल्याला पाणी देताना मित्रांनो सकाळी किंवा संध्याकाळी या दोन वेळेसच पाणी द्यायचं. भर दुपारा पाणी द्यायचं नाही, जेव्हा ऊन असतं तेव्हा पाणी देणं टाळायचं आहे. तर तर पाणी देण्यामागचं हे एक गुपित मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. मित्रांनो, चूक नंबर दोन, आपल्याला दोन नंबरची जी चूक करायची नाही तर ती चूक म्हणजे मित्रांनो आपले पूर्ण जागेची मशागत झाल्यानंतर आपण बेड प्रिपरेशन वगैरे करून झाल्यानंतर मल्चिंग वगैरे आथरून सर्व सेटअप तयार असल्यानंतरच नर्सरीतून रोप आणायचं आहे किंवा आपण जर रोप ऑर्डर दी बुकिंग दिली असेल तर त्या बुकिंगच्या तारखेच्या आतच आपल्याला हा सेटअप तयार करायचा आहे आणि सेटअप तयार झाल्यानंतर आपल्याला येत्या दोन ते चार दिवसामध्ये लागवड ही झालीच पाहिजे. मित्रांनो, दोन चार दिवसाच्या लेट जर झालं तर आपल्याला अशा प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर जसं की मित्रांनो, आपण ह्या रोपाची लागवड जवळपास आणून दहा दिवसांनी लेट लावलेलं आहे. तर दहा दिवस लेट लावण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, तेव्हा भरपूर पाऊस चालू होता आणि त्या पावसामध्ये आपल्याला काही बेड वगैरे तयार होत नव्हते किंवा ही जागा जागेची मशागत होत नव्हती. तर त्या मोठ्या कारणामुळं आपण ह्या रोपाला लेट लागवड केलेली आहे किंवा ह्या रोपाची लेट लागवड केलेली आहे. मित्रांनो, जवळपास दहा दिवस लेट झाल्या कारणामुळं रोप एजबार झालेलं आहे. मित्रांनो, त्याची लावायची जी स्टेज होती तर ती स्टेज निघून गेल्यामुळं बघून घ्या अशा प्रकारे त्यावरती डावणी आणि भुरी तसेच करपा अशा बऱ्याच आजारांनी ग्रासलेलं रोप आहे. तर त्या रोपाची लागवड केलेली आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला खूप साऱ्या मोठ्या रिस्क येऊ शकतात, त्यामुळं आपण फक्त योग्य वेळेस रोप आणा आणि योग्य वेळेस लागवड करा, जेणेकरून आपल्याला पिकाची जी ग्रोथ आहे ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्याला टिकून ठेवता येईल किंवा त्यावरती काम करता येईल. मित्रांनो, इथं आपल्याला आता खूप जास्त रिस्क वाढलेली आहे आपल्याला व्हेजिटेटिव्ह ग्रोथमध्ये आणण्यासाठी. तर अशा प्रकारे आपण करत आलेलो ही सर्वात मोठी दुसरी चूक आहे. तर ही चूक पण तुम्हाला टाळायची आहे. आतापर्यंत करत आलेलो तिसरी चूक, ती चूक म्हणजे मित्रांनो खत व्यवस्थापन. हो मित्रांनो, आपण जेव्हा बेड प्रिपरेशन करतो त्यावेळेस आपण योग्य प्रकारे खत नियोजन करणं खूप सारं गरजेचं आहे. थंडीच्या दिवसाला मित्रांनो आपण कोबी, खरबूज आणि काकडी ह्या पिकांना नत्राचा प्रमाण हा योग्य प्रमाणात ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन वेल क्रॅकिंगचा किंवा फळ तडकणे आणि बऱ्याच अशा समस्या असतात ज्या नत्राच्या अतिरिक्त वापरामुळे उद्भवतात, तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत किंवा आपण योग्य असं खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, पाण्याचं योग्य नियोजन तसेच लागवडीचं योग्य टायमिंग आणि नत्राचा अतिरिक्त वापर या प्रमुख ज्या तीन चुका आपण सातत्याने करत आलेलो होतो तर त्या चुका आपल्याला सुधारायच्या आहेत आणि इथून पुढचा आपला जो लॉस होणार आहे तो लॉस थांबवायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू आपण असेच एका नेक्स्ट इन्फॉर्मेटिव्ह व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.